सगळ्याला सांगा, आजपासून पावसाचा जोर वाढणार आहे म्हणून.
कोणत्या कोणत्या भागात साहेब?
आता सुरुवात होणार आहे पूर्व विदर्भ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर.
हो हो.
त्याच्यानंतर ते पाऊस तसंच अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, बुलढाणा.
हो.
त्याच्यानंतर लगेच आपल्याकडं परभणी, जालना, सिंदखेड राजा, जळगाव, संभाजीनगर, उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, इगतपुरी, नगर जिल्हा, बीड जिल्हा, लातूर, उस्मानाबाद, सातारा, सांगली, सोलापूर.
हो.
म्हणजे आज सगळीकडे पाऊस, सगळ्या जिल्ह्यात पाऊस पडायला दिसेल संध्याकाळच्याला.
समज शेतकऱ्यांच्या समज जे शेतीची कामे मागील 2-3 दिवसात ज्यांनी समज आटपून घेतले त्यांचा फायदा नाही म्हणजे पुढे आता 2-4 दिवसात
आज दुपारपर्यंत ऊन राहील, पण दुपारच्या नंतर मग रात्री 3-4च्या नंतर लगेच वातावरण बदल होऊन जाईल.
100% साहेब तुमचा अंदाज तर म्हणजे पुरेपूर खरा आहे. आता सध्या तरी ऊन आहे साहेब, डायरेक्ट आता ऊन पडले नाही.
आता तर ऊन पडले ना बघा, आता 3:30-4ला बघा मला वाटल्यास.
हो. आणि तुम्ही मागील ते जेवढे पण तारखा दिल्या होत्या तुम्ही सांगितलं होतं की समजा 28, 29, 30 ते 31 जुलैपर्यंत 2-3 दिवस थोडक्यात उघडझाप राहील, तर त्याप्रमाणे साहेब राहिली.
हो,
हां साहेब, तिकडे कर्नाटक याच्यात कसं राहील थोडं थोडक्यात काही शेतकऱ्यांच्या कमेंट्स होत्या कर्नाटकमध्ये पाऊस कसा?
तिकडे सध्या कमीच आहे सध्या.
हो का?
हो, सध्या तर MP मध्ये जास्त पाऊस पडणार आहे,
हां. कधी?
मध्य प्रदेशला.
किती किती तारखेला?
म्हणजे आजपासूनच समजा मध्य प्रदेश.
हो हो.
हो,
हां साहेब, किती तारखेपर्यंत?
1 ते 10. तसं राज्यात बरं आता बरेच जण काही जण काल टीव्हीला बातमी आली की खंड पडणार आहे म्हणलं 22 दिवसात, कोणतरी असं म्हणू लागलं बा, काही एवढं माहीत नाही.
हो हो.
पण तुम्हाला सांगतो 10 तारखेपर्यंत हेच पाऊस राहणार आहे, त्याच्यात राहिलेत 20, पुन्हा त्याच्यात 3 पाऊस पडणार आहेत, मग कुठून खंड होईल?
हा, तुम्ही मला सांगितलं होतं याला खंड मानलं जाणार नाही आणि याला एक पोषक वातावरण तुम्ही सांगितलं होतं की जे.
आता बघा हे पाऊस 10 तारखेपर्यंत पडणार आहे राज्यात.
हो हो.
म्हणजे आता 10 तारखे, म्हणजे 10 तारखेपर्यंत आहेच पाऊस.
हो.
हो.